केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत जालन्याच्या भाटेपुरी येथील तरुणाने नेत्रदीपक कामगिरी केली आहे. Akash Gore असं या तरुणाचं नाव आहे. केंद्रीय लोकसेवा आयोगाचा निकाल नुकताच जाहीर झाला. या परीक्षेत Akash Gore या तरुणाने 500वा रँक मिळवला आहे. या रँकनुसार Akash Gore IPS अधिकारी होईल अशी शक्यता असून तो जालना जिल्ह्यातील पहिला IPS अधिकारी असणार आहे. OBC नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी भाटेपुरी गावात जाऊन Akash Gore यांच्या आई वडील, भाऊ यांच्यासह कुटुंबियांची भेट घेतली. वाघमारे यांनी Akash Gore याच्यासह आईवडिलांचा सत्कार केल्याचे आपल्याला बघायला मिळत आहे. Akash Gore यांनी कशा पद्धतीने हा संघर्ष करून यश मिळवलं आहे, काय नेमकं त्यांच्या अभ्यासाची स्ट्रॅटजी होती, कशा पद्धतीने UPSC परीक्षा केली आहे, त्यांच्या या यशाबद्दल सर्व गावकऱ्यातून सर्व स्तरातून कौतुक होत आहेत. आपण जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने त्यांचा हा प्रवास घडलेला आहे.
नाही.
माझं प्राथमिक शिक्षण हे गेवराई तालुक्यामध्ये झालेलं आहे आणि 11वी 12वी लातूरला झाले, शाहू कॉलेज. नंतर ग्रॅज्युएशन मी मुंबईला गेले KEM हॉस्पिटलमध्ये. माझे काही तिथे सिनियर्स होते, त्यांच्या ऑलरेडी सर्व्हिसमध्ये सिलेक्टेड झाले. त्यापासून मला एक इन्स्पिरेशन मिळाली आणि मी सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाण्याचा विचार केला.
नाही, एवढ्या ग्रामीण भागातून तुम्ही आलात आणि तुमचे आईवडील म्हणजे एक साधं घर आहे तुमचं आणि याच्या एवढा जे प्रवास तुम्ही केला, काय वाटतं बरं तुम्हाला आज तुम्हाला एवढं मोठं यश मिळालं?
खूप आनंद आहे, घरचे पण सगळे आनंद आहे. जीवनात काहीतरी केलं आहे, सार्थक झाल्यासारखं असं वाटतं आहे आणि पुढे मध्ये भविष्यामध्ये गोरगरिबांची, होतकरूंची मदत करण्याची इच्छा आहे. नक्कीच मी माझं काहीतरी योगदान करेन यासाठी, अशी अपेक्षा आहे.
तुम्ही आता नवीन यांना काय तुम्ही देणार, मार्गदर्शन करणार किंवा काय सांगणार त्यांना?
जर एक्झामसाठी प्रिपरेशन करायची असेल तर ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला किंवा फायनल इयरला तुम्ही करू शकता. जेवढं लवकर कराल तेवढं लागण्याचे चान्सेस जास्त आहे आणि आजकाल ऑनलाईन गोष्टी उपलब्ध असल्यामुळे हे दिल्लीला वगैरे जाण्याची काही गरज नाही, घर बसल्या पण होऊ शकतं आहे, हे सांगू.
वाटलं होतं तुम्हाला एवढं यश मिळेल?
सर, एक मनामध्ये एक होती इच्छा होती, बट प्रयत्न केले तर यश नक्कीच येईल कोणाला पण.
ते आज मुलगा आहे.
छान वाटतं.
एखादा अनुभव सांगा ना लहानपणचा, त्याचा कसा अभ्यास करायचा काय नाही.
खूप हुशार होता तो, थोडासुद्धा त्रास देत नाही, इतका हुशार होता.
अच्छा.
त्याचे गुणच किती सांगा असं आहे त्याचं. <laughs>
बरं, काय असं वाटलं वाटलं होतं का तुम्हाला?
वाटलं होतं होईन काहीतरी, हुशार आहेच ते, हुशारच असा होता.
कलेक्टर होईल असं वाटलं होतं का?
असं एवढं बी वाटलं नव्हतं. <laughs>
आज कसं वाटतंय बरं?
छान वाटायला लागले.
काय ना तुमचं?
सरस्वती.
दादा, मला सांगा की लहानपणापासून तू कसा होता काय नाही आणि काय वाटतं तुम्हाला आज यश, एवढं यश संपादन केलं?
लहानपणापासून ते अभ्यासातच होता सगळ्या गोष्टी. त्याला दुसरं काही नादच, छंदच नव्हता अभ्यास. आणि त्याला शिक्षक ते त्याला ते चांगले भेटले होते गेवराईचे, स्पर्धामध्ये यश मिळण्यासारखे म्हणजे.
अच्छा. बरं, वाटलं होतं का असं म्हणजे?
ते जिद्दी होता असं आम्हाला स्वप्न होतं काहीतरी करीन बाबा ह्यो, झालं त्याचं मात्र.
काय नाव तुमचं?
पुंजाराम गोरे.
खरं तर आज एक गोरेसारखे तरुण IAS एकदम सामान्य कुटुंबातले, त्यांचे वडील कुठेतरी एक सेक्रेटरी म्हणून, गट सचिव म्हणून काम पाहत होते आणि अशा गट सचिवाचा मुलगा आणि एक अतिशय ग्रामीण आणि दुर्गम भागातील या भागामध्ये कुठलाही विकास नाही.
गट सचिव म्हणून काम.
खरं तर हे भाटेपुरी गाव असं परिस्थिती त्याची की ते जालना तालुक्यात येतं, परंतु मतदारसंघ घनसावंगी आणि लोकसभा मतदारसंघ परभणी, त्यामुळं हा दुर्लक्षित गाव आहे. या गावामध्ये खरं तर हे कुठेतरी गावकऱ्यांसाठी मोठी अभिमानाची गोष्ट आहे. या गावाचा नक्कीच येणाऱ्या काळात कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की या गावामध्ये एक IAS तरुण जन्माला आला आहे आणि यांच्या माध्यमातून या गावातील तरुणांना सुद्धा नक्कीच नवी दिशा मिळेल, कारण की यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या कुठेतरी यांची प्रेरणा घेऊन या गावामध्ये नवीन तरुणांना सुद्धा कुठेतरी अभ्यास करायला उत्साह निर्माण होईल. यातून काहीतरी अधिकारी कर्मचारी या गावातून अनेक घडल्याशिवाय राहणार नाही, हे असं मला या आजच्या यांच्या भेटीतून, यांच्या बोलण्यातून आणि त्यांनीसुद्धा गोरे यांनीसुद्धा सांगितलं की इथून पुढं त्यांचीसुद्धा इच्छा आहे किंवा सामान्य गोरगरिबांच्या लेकरांना कुठेतरी आपण मार्गदर्शन केलं पाहिजे, कारण ते सुद्धा स्वतः गरिबीतून आले, त्याच्यामुळे त्यांना गरिबीची जाण आहे आणि नक्कीच ते गरिबींच्या तरुणांना कुठेतरी मार्गदर्शन सल्ला देण्याचं काम करतील. आणि आजकाल सल्ला आणि मार्गदर्शन असल्याशिवाय आपण कुठं जायचं, कोणत्या फील्डमध्ये जायचं हे आपल्याला कळत नाही, परंतु सल्ला आणि मार्गदर्शन चांगलं मिळालं तर नक्कीच या म्हणजे तरुण घडवल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं.